काही दिवसांपूर्वी तेजश्री प्रधानने स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्टला रामराम केला होता. तेव्हापासूनच तेजश्री ठिकठिकाणी फिरताना दिसत आहे. प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यानंतर काही दिवसांनी तिने श्री श्री रविशंकर यांच्या आश्रमाला भेट दिली होती. या आश्रमातील तेजश्रीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. तर आता तेजश्री हिमाचल प्रदेशाची सफर करत आहे. याचे फोटो, व्हिडिओ तिने इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. गेल्या काही दिवसांपासून तेजश्री प्रधान हिमाचल प्रदेश फिरताना दिसत आहे. हिमाचल प्रदेशमधील हिरव्यागार निसर्गाचा आनंद घेताना दिसत आहे. तसेच फोटो, व्हिडिओमध्ये ती हिमाचलच्या टेकड्यांची सफर करताना पाहायला मिळत आहे. तेजश्रीसह तिची खास मैत्रीण नमिता बांदेकर या फोटोंमध्ये दिसत आहे. नमिताने देखील तेजश्री बरोबरचे फोटो, व्हिडिओ तिने इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. तेजश्री व नमिता दोघी हिमाचल प्रदेशची ट्रिप खूप एन्जॉय करताना दिसत आहे. एका व्हिडिओमध्ये दोघी बुरांश फुलाचा रस पिताना पाहायला मिळत आहे. तसेच दुसऱ्या व्हिडिओमध्ये डोंगराच्या पायथ्याशी योग करताना दिसत आहे. तेजश्री व नमिताचे हिमाचल प्रदेशच्या ट्रिपचे फोटो व व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. तर तेजश्री प्रधानचे हिमाचलचे फोटो तुम्हाला कसे वाटले हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.